जय सियाराम. हे बघू शकता तुम्ही पाणी, हे पाणी आलेलं आहे बघा माझ्या माहेरी म्हणजे की खोंदला धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यात मांजरा नदीला भरपूर असा पूर आलाय. आणि माझ्या वडिलांचे गोटे न ह्याच्यापासनं म्हणजे की नदीपासनं दोनशे ते तीनशे फूट अंतरावर इतके लांब गोटे आहेत आणि तिथून इकडे यांच्या गोट्यावर पाणी शिरलेलं आहे. त्यांच्या गायीही सुद्धा पाण्यातच होत्या आणि चार पाच कोंबड्यासुद्धा मेल्यात बघा त्यांच्या.
अरे पाहिजे दिसत नाही का आमचा.
आणि अक्षरशः आमच्या गावातले एक माणूसच वाहून गेले बघा. आणि त्यां आज दोन दिवस झालं शोध चालू आहे, ड्रोन कॅमेऱ्याद्वारे ती पाहिलं जातं आहे त्यांना, पण त्यांचं कुठंच रिस्पॉन्स येत नाही, कुठेही दिसत नाहीत.
इतकं पाणी पुढे शिरलं.
आणि पाणी तर भरपूर असे, आणखी पण पाणी काही कमी घ्यायचं नाव नाही. आणि भावाच्याच बघा माझ्या इतकं रानात पाणी, खूप सारं नुकसान झालं आहे. आणि हे आहेत बघा माझे चुलते, हे तर रस्त्यावरूनच काढलं आहे, म्हणजे की जी गोट्यावर यायच्या जायची वाट आहे चांगला असा निब्बर रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, तिथं समोरच गेलेले. तर एवढं नदीसारखं भरपूर असं पाणी आणि खूप असं म्हणजे वाईट झालं आहे. तिथले ती वाहून गेले, त्याच्यामुळे सगळे खासदार, आमदार, कलेक्टर, I P S ही सगळे तिथे जाऊन भेट देतात. पण काहीच आता काय करणार माणूस, पण आता शोध चालूच आहे बघा त्यांचा. आणि बघू शकता किती नुक होत ना तसं नुकसान झालंय. जय सियाराम. खूप दुःख.